आली सुट्टी.
आली सुट्टी, शाळेला बुट्टी, दप्तराशी कट्टी, दंग्याशी बट्टी. गावाला जाऊ, कैरी खाऊ, चिंचा खाऊ, आंबेही खाऊ.
आईस्क्रीम खाऊ, पाणीपुरी खाऊ, झोका घेऊ, आभाळाला हात लावू.
डोंगर पाहू, दरीही पाहू, नदीकाठी बसू, समुद्रावर जाऊ.
फिरू, खेळू, करूया मस्ती, आहे सुट्टी, येणारच सुस्ती.
बंगला बांधू, भातुकली मांडू, बाहुल्यांशी खेळू, उशी घेऊन भांडू.
उन्हात खेळू, खोड्या काढू, मस्ती करू, ओरडा खाऊ.
बघता बघता संपेल सुट्टी, मित्र मैत्रिणींशी जमूया गट्टी.
माऊ आणि मोती आहेत थोडे हट्टी, खेळू नाचू सारे, आली आली सुट्टी. आली सुट्टी, शाळेला बुट्टी, दप्तराशी कट्टी, दंग्याशी बट्टी.